नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. घरामध्ये सर्वांच्या समोर नंदिनी ही वसुंधराकडे पाहत बोलते, जर गुन्हेगार हा घरातला असेल तर वसुंधरा देखील खूपच घाबरते आणि ती विचारते, तू असं माझ्याकडे का पाहून बोलत आहेस? तेव्हा नंदिनी सर्वांच्या समोर खुलासा करते, तुम्ही तर आमच्या चौघांच्या जीवनाच्या स्वप्नांची राखरांगोळी केली आहे आणि आमची स्वप्न मोडली आहे. ऐन लग्नामधून दीपकची हात मिळवणी करून तुम्ही मला किडनॅप केले होते. तेव्हा सर्वांचा खूपच मोठा धक्का बसलेला असतो. वसुंधरा देखील अतिशय घाबरते. तिकडे आपण पाहतो पार्थ काव्या हे एका खेड्यामध्ये राहण्यासाठी गेलेले असतात. तेव्हा आपण पाहतो काव्या ही चुलीवर पार्थसाठी भाकरी करते आणि दोघेही एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. तर इकडे आपण पाहतो बाबा हे सर्वांच्या समोर नंदिनीवर खूपच ओरडतात आणि नंदिनीला बोलतात, नंदिनी तू एवढा असा कसा गंभीर आरोप माझ्या बहिणीवर करू शकतेस? तेव्हा वसुंधरा देखील नंदिनीवर ओरडते आणि बोलते, नंदिनी तू माझ्यावर एवढा मोठा आरोप केला आहेस, परंतु तुझ्याकडे याचा काही पुरावा आहे का? तेव्हा नंदिनी बोलते, हो, तुम्हाला लवकरच मी असा खणखणीत पुरावा देईल ज्यामुळे काय होईल हे सर्वांच्या समोर येईल आणि उभं होईल. तेव्हा वसुंधरा देखील अतिशय घाबरते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी ही वसुंधराच्या विरोधामध्ये सर्वांच्या समोर पुरावे आणून देणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.